नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर राज्यामध्ये पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. बिकानेर ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून राज्यामध्ये पावसासाठी पोषक हवामान तयार झाले असून आकाशामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये वादळी वारा व विजाच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उर्वरित मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर विदर्भ व कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना विजाच्या गडगडाटांसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर व जालना या जिल्ह्यांना विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.